गुड मॉर्निंग मित्रांनो, स्टार्ट. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कोकणातल्या आपल्या तिसऱ्या दिवसमध्ये. तर आज आपण रे <laughs> तर आज आपण सुप्रिताई म्हणजे आज आपण फिरतीवर असणार आहे. सकाळी आपण फिरणार फिरणार, संध्याकाळी परत घरात येणार. आज गौरीचं सजावट वगैरे चालू आहे घरात, ते सगळं बघायचं. पण आज वौसा आहे, वौसा आहे तर मग आपल्याला 3 घरी जायचंच आहे, मग तिकडे वौसा द्यायचंच आहे आणि तिकडे चांगले चांगले स्पॉट पण आहेत. ड्रोन कॅरी करू, पण सध्या घरात हलचल चालू आहे, ती बघा. चला बघा, वौसे ठेवलेले आहे तेवढे. बापरे, कोण कोण येणार घ्यायला? हां, कसं वौसे आहेत.
मी लाडू खाते.
दात, अरे हा बिचारेल दात नाही तर लाडू खाते, सगळा खाते.
चिकन खाताना चिकन
हा वौसा आपल्याला सगळीकडे भेटणार आहे आज. गौरचा वौसा. तर इथून आता वाजले तर 10:30 वाजलेत.
बाला ते वौसा ठेवतले बियात फुकट.
इथून आपल्याला तयारी करून पटकन निघायचं आहे.
हा. रात्री येणार आहे.
चला पटापट पटापट मोबाईल चार्जिंग करूया, बाकीचं नंतर बघू.
10 रुपये नाही.
मित्र हो, आम्ही निघालो आता सुप्रिया ताई आणि गणेश दादा यांच्या साईडला, म्हणजे पोईप साईडला. पोईपच्या पुढे आपल्याला अजून थोडं 10-12 किलोमीटर आतच जायचं आहे. पण ताईकडे आज वंशाला चाललोय मी आणि कृष्णा आहे, परत समीर आहे आणि साहिल वगैरे पण आहे. चला आता सर्वप्रथम पोईपला जाऊन काहीतरी खाऊया, भूक लागली. यो कसा हसला वा. आज काय निखळ ऊन निघालंय आणि वातावरण मग स्वच्छ झालंय. घरच्यांनी फक्त लवकर लवकर कपडे वाळत टाकावे म्हणजे बस.
तिथे आम्ही ढोरं घेऊन यायचो चरायला.
इथं डोर घेऊन यायचे तुम्ही. ओके कृष्णा इथं डोर घेऊन यायचा. रेनकोट घातलाय तसं, म्हणजे पॅन्ट घातली. बघूया, छान मस्तच.
आज माझी छत्री घेऊन आलो होतो.
वा, काय कटवडा खाऊया ना मस्त. चला आपण पोहोचलो पोईप मध्ये, मस्त आता कटवडा खाऊया. हा आपला कटवडा आलेला आहे मस्त. एकच नंबर. हा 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 हा. कोकणमध्ये आलो की तुम्हाला असंच मिळणार छान मस्त. आता फस्त करूया, आपल्याला 5 गणपती फिरायचे. पटापट पटापट नाश्ता करून घेऊ. चला मित्रांनो, आपण आता आलो आहोत वासंती मावशीच्या गावी, माळकरांच्या घरी. येस, आपण हे मंदिर आहे, याचा ड्रोन शॉट घेऊच. सध्या आपण पहिले मावशीकडे जाऊया. हा रेली ये ये बाबा, हे घे मावशी.
हो.
ओ ओ ओ
तो दिसता ते का पुढं.
हा, हा. हो. हा. हा, अच्छा, ओके. मावशीचा गणपती पाय पडून घेतो.
नेऊ काय ग?
बॅगेत भरतो याला.
हा मावशे, बोका घेऊन जा. काळो होत आमका काका गावात.
कृष्णा, या डोळ्यांना रेडियम लागा, रेडियम.
कोणाक सांगितलं ना.
रेडियम लाव, रेडियम. हा बोलतो.
आम्ही घर जातो, कोणाकच माहिती नाही, आमकाच माहिती नाही.
शंकरबाया लाडू हा वडी मस्तच सुंदर, एकदम सुंदर. हो, काकींचा फुला. अरे मग माझी मावशी, मावशीचं घर मस्त. हो दाख.
आम्ही आणलेला, आम्ही मोदक खाणार.
येस.
असा नसता का, असा नसता का?
मग चल, हो काढलं.
काढलं काय?
चप्पल नाही घातलंस? म्हणजे ड्रोन फ्लाय करूया, मंदिराचा व्हिडिओ घ्या, वाडीचा पण एक व्हिडिओ घ्या मस्त. नाही रे, मस्त अरे होतो ना. Bye bye.
Bye bye.
Photo काढून घे, गणिताला पाठव. छान आहे ना, घे ना, घे ना फोटो घे. मावशी कुठे? काका बसलेत मस्त. चालले काका आहेत. कॅमेरा पुसून घे रे, चांगला फोटो काढ. हा ओके. मावशी, मला वौसा म्हणजे नक्की काय सांग.
वौसा म्हणजे एक पूर्वजांनी वौसा केलेला आहे.
हम्म.
आपला लग्न झाल्यानंतर वंशाला कोणतरी दिवा पाहिजे म्हणून एक मुलगा असतो, म्हणून त्यासाठी वंशाचा दिवा म्हणून वौसा हे केलेलं असते.
हम्म. अच्छा.
वाडवडिलांनी ते का आज्या पंजाने हे सगळं केलेलं असते.
हां.
त्यामुळे हे वौसा परंपरे म्हणजे चालू झालेलं असतं.
हां.
वाडवडिलांपासून तर आपल्या छोट्या मोठ्या म्हणजे लहान म्हणजे मुलासाठी म्हणून तो वौसा रीतीप्रमाणे केला जातो.
हां.
हां, गौरी दिवशी.
ओके. अच्छा, तेच बोललो सकाळपासून काकी त्यांचं चालू आहे व्यवसाय.
हां, नाही नाही, गौरी दिवशी म्हणजे एक म्हणतात ना, वंशाला दिवा पाहिजे, तो कोण?
हां.
तो मुलगा पाहिजे.
हां.
मग तो वौसा मग तो परंपरे चालू होतो.
अच्छा.
आता माझं झालं, माझं झालं म्हणजे आता मुलाचा वौसा झाला तर त्याच्या मुलाचं होणार, असं परंपरे मग ते चालू राहतं असं आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
असं आहे वौसा.
हा, असं आहे.
याच्यात असे पान असतात.
हा, आता हे वौसा मी भरलेला आहे असा.
पानात हे सगळं असतं. हो.
हा, आता हे असं म्हणजे आता माझ्यापासून आता मुलं माझी सून बाय भरते, मग तिची सून येणार, ती भरणार, मग ते परंपरेचे चालू होतं.
हां हां, ओके
म्हणून तो आता गणपती दिवशी ते ज्या गौरी येतात त्या दिवशी मग तो वौसा भरला जातो.
ओके, Yes.
समजलं? Thank you.
चला, thank you.
Malvani पद्धतीत बोल.
चला, दादाचं घर बघू.
हा, आता उद्या 2-3 तारीखला येते.
2-3 तारीखला.
येतील ना घरी?
होय.
हा मावशी तिकडे, वासंती
कुठे?
मग
मावशी, ही मावशी, आता पुढे सुप्रीताईचं घर.
रजनीकांत.
मी तुमच्याकडे येणार
हा, खरंच आहे का आता? हा.
फोटो काढ.
मागच्या आलो तेव्हा घराचं काम चालू होतं, बरोबर ना कृष्णा?
तो दाखवला ना दादाला आमची हवेली बनते आज.
तो तिकडच्या घराचं काम चालू आहे अजून.
एक फोटो काढ.
हा चाहिए तिचा काढून घेते.
काढला फोटो हे
हे सध्या दादाच्या घराचं काम चालू आहे. ही बाजू पूर्ण गणेश दादाची आहे. मागच्या आला तेव्हा छोटा घर होता.
नाही का म्हातारे दोघा त्याला दाखवला आम्ही बघता त्याला परत म्हातारे आशीर्वाद.
<laughs> काय काय पेट्रोलची 18 लिटर, हा 16 लिटर 18 आहे, बरं आहे.
18 लिटरचे 1500 पेट्रोल गेला मागे.
हा चला मित्रांनो, आम्ही साईच्या मामाच्या घरी आलोय.
जगलं तिला नाही शुक्रवारी.
पण महत्वाची गोष्ट, साईला तिथं कोण ओळखत नाही.
अरे मग साईला कोण ओळखत नाही
ते
आणि मामाला ओळखत.
मला माझ्या मामाचा अख्खा गाव ओळखतो.
काय चला पाया पडून यावा.
मजाक नाही.
आई बा सून गेली दादानी म्हणे.
काय बनवणार रे?
नको नको, अजिबात नको का काय जाऊच नका.
नाही, चहा नको नको, खरंच नको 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 नको, चहा नको, चहा नको.
काय?
नाही, सकाळपासून खूप खूपदा पिलाय म्हणून.
सांग कंटाळा येतो.
कंटाळा नाही खावं.
आणि गणपती चहा जास्त होतो, मग संध्याकाळी परत भजनात दोन दोन तीन तीन घरात चहा असतात.
हो.
मग नाही, नको नको, काय काय नको.
काय बाय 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 नाही
हे दिला तो बरा. काय
येतं का?
थोडे थोडे दाणे खाल्ले का बरं वाटतं.
पप्पा गेले ना.
I am turning in Malvani.
पाव किती होते पाव लय पाव.
या घाबरले. कडे आहे घर त्याचा. आबा आबा, हा घर आहे. Welcome welcome, या या या. टायमिंगवर आलो वाटतो. येवा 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 बाबा. काय मग, बरं ना? टायमिंग आला काय झालं, बरं ना आजी?
व्हिडिओ व्हिडिओ
कर कर.
टायमिंग वर आलास रे.
तुझ्या भावाला घराचा रस्ता माहित नाही.
कसं काय त्याला माहिती आहे.
हं?
ए फोटो फोटो.
बाबू, ए बाबू, आता काय फोटोग्राफर आला, आता टेन्शन नाही.
हा घ्या, फोटो काढून घेतो. किती सुंदर वाटतंय ना सुप्रियाचा गणपती आणि गवर.
व्हिडिओ काढताय, व्हिडिओ काढताय काय हो? युट्यूब वरती टाकणार.
हो.
नीरू ठीक आहे, ठीक आहे. नीरू तुम्ही जॉईंट कशी काढते पैसे? पैसे दे, पैसे. हे नीरू, पैसे दे. अरे पैसे इथे टाक, इथे
पैसे टाक, पैसे टाक.
ना, बरोबर दिलाय. असं पकडून
ओके,
चलते.
चलताय. जेवण करूया. नाही नको नको, हा नाही नको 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 नको. पोरांना भूक लागलेली. आता बघा कसं खातील, धबा धब धबा धब. सुरुवात बघा, सुरुवात बघा, सुरुवात बघा, सुरुवात.
संध्याकाळी ठेवा तुम्ही, जा बाकी.
चला मस्त खाऊया आपण. Bye bye bye.
Bye bye.
चला हा बघूया ना काय काय नावात काय हड्याचा.
बाय. मामाला बाय कर. बाय.
कोणाला?
उम्मा कर, उम्मा, उम्मा कर.
तुम्ही उद्या
उमादे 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 उमादे.
हा, बाय कर.
चला बाय बाय.
हाय घातलं तर काय तुम्ही?
अशी करते अशी. Bye bye.
अरे तू जेवत होती ना, ये इकडे.
हाय, thank you भाऊ.
भेटूया परवा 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 येईल आपल्याकडे.
आम्ही परवा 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 घरी.
हा परवा घरी येईल ते.
या ना गणपती
हा या गणपतीला.
आम्ही आमच्या माहेरी जाणार आहोत.
घरी
बाय
हा बाय.
आहे ना तुझ्या नवऱ्याची.
<laughs>
बाय भावानू.
अरे मस्त व्हिडिओ टाकतात एवढे. ओ दादा, ओ दादा, या घेऊन सगळ्यांना.
नाही नाही बाय बाय. चला रस्ता बघा रस्ता. हा हळे हळे उतरो, हळे हळे. हवा हवा बघायला लागला.
तिकडून उडव का
हा highway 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 highway.
काय रे भाई, कसं आहे भाई? खाली किती खोल आहे माहिती आहे का तुला?
Oh my God, हे बघा.
झाडं बिडं पण मस्त वाहून आले.
अरे देवा, बेकार आहे, डेंजर एकदम.
डेंजर काय नदी आहे भाई तुला का? खाली खोल आहे पुरा.
बापरे, अवघड आहे.
4-5 माणसं एकसाथ डुबतील असे, एवढा खोल आहे.
काय बोलतो. हा खाली झल्ला माझा. गेले धीरेशी
धीरे धीरे.
हळूच. हा लांबच लावायला पाहिजे ते.
वेळ आहे तो.
चल तर.
बाय बाय.
चलत चलत चलत
पोपट गेले. चला बाय. काय रे, आवाज कसला? होय आहे काय? मस्त चहा पिला आहे. आता धरणावर जाऊन व्हिडिओ काढू. चला. या आता आपल्या घरी भजनाला सुरुवात होणार आहे. मग बघू शकताय, कोकणात भजनाची सुरुवात झाली का आरती किंवा भजन चालू झाला की असा इशारा येतो. छे छी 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 छी.
दोन
सिनेमॅटिक मोड घ्या जरा आपण असं. ये पेटो पेटो मेरा पेटो फटाका दो.
भाडे
हा ओके. हा भजनाला सुरुवात झाली. अजून कोणता आहे?
फणसाचे उद्या हाणे, उद्या हाणे चांगले.
किती आहेत?
दोनच लावायचे, दोन हे एक माळ लावूया.
ओके. या चपलीत पाय दुखतो रे कृष्णा? हा पाय दुखतोय पाय या चपलीत.
हम्म.
क्या रे कैसा होगा तेरा फटाका लगाना नहीं आता तेरे को. पेटून दे. हा हा, हा, हा. हो माझ्या हा कान निकामी करणार वाटतो तू आज. सुप्रिताईकडे गेलेलो तर बाबूने माझ्या कानाजवळ फटाका मारला. कान अजून सुन.
ते वेगळे. आणि तुझे नाही ना लाडक्या बहिणीचे?
संध्याकाळी पावसा मोजायचा.
हा हा हा.
पकडी गई पकडी गई पकडी गई. किती आले?
वंशात पैसे घातले.
कोणी बाई फाटके फाटके होती.
ह्याच्यात ह्याच्यात येतं ना.
कोणी पाटके घातला? हा?
50, 100.
दोन्ही मी नाही बघणार.
गाव बघतला.
200,
खरे किती लोक बघतली.
300, 400, 500, 600, 700.
ओय ओय मज 600 700. या मित्रांनो, आलो आलो. मित्रांनो, काकीने 700 रुपये ओसा कमवलेला आहे. दुसरी गोष्ट, मी घरी आलो, मला ताप आला, कारण ऊन सावलीचा खेळ चालू होता सकाळपासून, तर मला बादला. तर गोळ्या घेतल्या, झोपूया. पोरं भजनाला गेले, तिकडे पण जायला नाही भेटलं मला, फक्त घरातलंच भजन भेटलं मला. बघूया उद्या आपल्याला मुंग्यात जायचं, समुद्रावरचा गणपती फर्स्ट टाईम बघायला. मी पण फर्स्ट टाईम बघतोय, तुम्ही पण बघा, एन्जॉय करा. भेटूया उद्याच्या दिवसात. Good night.